जिल्हा हा डोंगराळ जिल्हा आहे, त्यामुळे दरड प्रवण क्षेत्र जे आपण जाहीर करतो आहे त्यामध्ये जे आपल्याकडे घाटा सेक्शनचा जो एरिया आहे त्यामध्ये आपल्याकडे साधारण त्रेसष्ट गावं आहेत जी आपण आता त्या दरड प्रवण म्हणून दरड प्रवण म्हणून आपण त्यांना जाहीर करतो आहे. पण यातली वीस गावामध्ये पूर्वी इन्सिडेंट झालेले आहेत आणि बाकीची त्रेचाळीस गावं जी आहेत त्यामध्ये शक्यता आहे असं म्हणून आपण ती पण आपण याच्यामध्ये आपण घेतलेली आहे. याचबरोबरीने आपल्याकडे ज्या नद्या, छोट्या छोट्या ज्या नद्या आहेत किंवा जे ओव्हळ आहेत किंवा खाडी यामुळे पूर येण्याची शक्यता अशी पण आपल्याकडे गावं आहेत. ती संख्या आहे पंचेचाळीस. तालुका नाही म्हटलं तर आपण सात सावंतवाडीमध्ये सात आहेत, वेंगुर्ल्याला सात आहेत, कुडाळला पाच आहेत, मालवणला सहा आहेत, कणकवली सहा, देवगडला पाच आणि वैभवमध्ये सात गावं, अशी पंचेचाळीस गावं जी आहेत त्याची पूर प्रवण आहेत जिथे पूर येऊ शकतो, जिथं आपली सगळी व्यवस्था आहे आपल्याकडे आहे. आपण आजच साधारण अडतीस ग्रामपंचायतींना आपत्ती निवारण किट पण त्यांना दिलेली आहेत, त्याचा उपयोग करून ते आपत्तीमध्ये लोकांना सहाय्यक ठरतील.